हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. आणि आता नुकताच नायकाचा pink Friday sale चालू होता. त्या सेलमध्ये मी काही प्रोडक्ट्स परचेस केले आहेत आणि नायकामधून मला हे दोन बॉक्सेस रिसीव्ह झाले आहेत आणि यामध्ये मी काही मेकअपचे तर काही स्किन केअरचे प्रोडक्ट्स ऑर्डर केले आहेत. तर चला आपण पाहू ते प्रोडक्ट्स कसे आहेत ते. तो सर्वात आधी आपण हा छोटा बॉक्स आहे तो ओपन करूया. मला वाटतं यात मेकअपचं असेल. सो असा काही बॉक्स आहे आणि यामध्ये आहे, हो, मी हे लॉरियलचं सीरम फाउंडेशन ऑर्डर केलं आहे. सो छान आहे, तुम्हाला दाखवते. अगदी हे कॉलेजसाठी किंवा डेली आणि सहजच कुठेतरी जायचं असेल तर त्यावेळेला तुम्हाला लाईट वेट आणि अगदी स्किन टिंट टाईप आहे हे. सो तुम्ही हे डेली पण यूज करू शकता. सो ह्या काही यात आहेत लिपस्टिक. ह्या आहे ब्ल्यू हेव्हनच्या लिपस्टिक दोन मी मागवल्या आहेत, ज्याचा शेड आहे 503 आणि 202 अशा दोन मी लिपस्टिक ऑर्डर केल्या आहेत. ओके, आणि त्यानंतर हा मी मिला ब्युटीचा मी लिप ग्लॉस ऑर्डर केलेला. सो पाहू शकता. सो ओपन करूया आपण. अरे यार, सो मिला ब्युटीचा हा लिप ग्लॉस आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं पॅकेजिंग आहे ह्याचं. ओके, लावून बघू. ठीक आहे, आता मी लिपस्टिक लावली आहे, सो इतकं काही वाटत नाहीये. जेव्हा ट्रान्सपरंट असेल तेव्हा लावून बघूया. सो हा लिप ग्लॉस आहे आणि ह्या लिपस्टिक आहेत ज्या की खूप छान अफोर्डेबल आहेत. अंडर 100 रुपीजला मी घेतल्या आहेत. अंडर 100 मध्ये 100 रुपीज याची MRP आहे, पण मी ही 60 रुपीजला वगैरे काहीतरी घेतली आहे. पाहू शकता किती छान याचा शेड आहे, खूप भारी आहे. तुम्हाला मी दाखवते स्वॅच करून.
ही दुसरी लिपस्टिक आहे, थोडासा डार्क कलर आहे, बघू शकता. This one. हा थोडा पर्पल आहे पण पिंक दिसतोय आणि हा थोडासा डार्क चॉकलेटी कलर आहे, पण थोडंसं लाईट दिसतंय कॅमेरामध्ये, पण ते आहे ॲक्च्युली डार्क कलर. खूप छान आहे. I love it. ही मॅक मार्चची मी लूज पावडर ऑर्डर केलेली आहे. ह्याचा शेड आहे बनाना पुडिंग. खूप छान आहे. मी याची खूप रिव्ह्यू बघितलेले, सो मी ह्याला ऑर्डर केले. वाव, खूप छान आहे. ह्याच्यासोबत पफ सुद्धा येतो आणि बघू शकता तुम्ही, ही अशी आहे, पण ह्याची क्वांटिटी कमीच आहे, म्हणजे पाहू शकता तुम्ही, फक्त ही एवढीच आहे. क्वांटिटी खूप कमी आहे ह्याची. आणि ह्याची प्राइस सांगते किती आहे, 450 रुपयाला ही पावडर आहे. सो आपला बॉक्स इथे खाली झाला आहे. सो आता आपण हा बॉक्स बघूया. हे नेचर्सचं मी मॉइश्चरायझर मागवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. अगदी पॅकेजिंग पण आहे व्यवस्थित, ठीक आहे, छान आहे. Then हा मी बायोटिकचा लिप बाम मागवलेला आहे, फ्रूटवाला. Then again मी बायोटिकचा स्क्रब मागवला आहे. हा खूप जेंटल आणि खूप भारी इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही नक्की यूज करू शकता. याने टॅनिंग वगैरे पण सगळी रिमूव्ह होते आणि मी हाच यूज करते, खूप वर्ष झाली. सो मला ह्याचा रिझल्टसुद्धा चांगला आला आहे. आणि त्यानंतर मी हा प्लमचा फेस वॉश मागवला आहे की माझी ऑइली स्किन आहे, सो थोडे थोडे ओपन पोर्स वगैरे असतात, ते क्लॉग होऊ नयेत म्हणून मी हा प्लमचा green tea pore cleansing face wash मागवलेला आहे. मी आजपर्यंत मागवला म्हणजे हा यूज केला नाही आहे. मी डॉट अँड कीचा वगैरे भरपूर केले आहे, सो म्हटलं हा ट्राय करावा.
सो इथे आपला हॉल कंप्लीट झाला आहे आणि तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये काय काय प्रोडक्ट्स यूज करता मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा हॉल तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.